Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर एकोणीस संत गजानन महाराज मंदिर सभागृहात फ्रेंड्स फाउंडेशन ऐरोली आणि ॲडव्होकेट रंजना संजय वानखडे यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगांसाठी जॉब फेअर आणि व्हीलचेअर मेजरमेंटचे विशेष शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात महाराष्ट्रातील विविध भागातील दिव्यांगांसाठी भेट देऊन इलेक्ट्रिक वाहन व नोकरीसाठी आपली नावे नोंदवली आहे. या शिबिरात इम्पॅक्ट गुरु, बजाज, झोमॅटो, निओमोशन यांसारख्या कंपनीने योगदान दिले आहे. अनुपम नेवगे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले होते आणि ॲडव्होकेट रंजना संजय वानखडे यांनी सर्व दिव्यांगांना मार्गदर्शन करून योजनांची माहिती दिली. संत गजानन महाराज मंदिर सेक्टर एकोणीस ऐरोलीचे अध्यक्ष विलासराव देशमुख व दिनेशराव देशमुख यांनी भेट दिली. तसेच मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सर्व मान्यवरांनी आलेल्या दिव्यांगांना मार्गदर्शन केले. यावेळी मोठ्या प्रमाणात दिव्यांग उपस्थित राहून लाभ घेतला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार सगळ्यांना. अ, माझं नाव अनुपम नेवगी, फ्रेंड्स फाउंडेशन ऐरोली ह्याचा मी प्रेसिडेंट आहे. Wheelchair user, accident victims, born disabilities ह्यांचं रिहॅब करणं, मेडिकल, फूड, शेल्टर आणि एम्प्लॉयमेंट हे आम्ही गेले चार पाच वर्ष करत आहोत ऐरोलीमध्ये. तर अ, आज खूपच सुंदर एक कार्यक्रम आपण योजिला आहे. अ, मॅडम ॲडव्होकेट रंजना संजय वानखेडे आणि सर आहेत, अ, संजय वानखेडे सर, ह्यांनी अ, ह्यांच्या सपोर्टनी आपण एक जॉब प्लेसमेंट आणि neo motion wheelchair measurement camp असा ठेवला आहे इथे. तर पंचेचाळीस व्हीलचेअर वाटप आम्ही करणार आहोत. आता सध्या त्याचं मेजरमेंट होत आहे आणि त्याच्यानंतर व्हीलचेअरसोबतच त्यांना जॉब पण प्लेसमेंट, टेलिकॉलिंग, हेल्थ इन्शुरन्स विकणे, झोमॅटो डिलिव्हरी, असं बऱ्याच मी ऐरोलीमध्ये तुम्ही बघत असाल, झोमॅटो व्हीलचेअरवर डिलिव्हरी करतात. ते सगळं प्रोजेक्ट फ्रेंड्स फाउंडेशनने इनिशिएट केला होता. ह्याच्या पुढे बाकी दिव्यांगाला हा बेनिफिट मिळावा म्हणून ही आपण एक शिबिर घेतली आहे. Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रंजना संजय वानखडे, समाजसेविका आहे आणि ऐरोलीमध्ये माझे विविध उपक्रम होत राहतात. या ठिकाणी फ्रेंड्स फाउंडेशन ऐरोली यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथे आहे. त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून विविध शहरातून, गावातून इथे दिव्यांग उपस्थित झालेले आहे आणि या शिबिरामध्ये, या कॅम्पमध्ये आपल्याला बऱ्याचशा जॉबसाठी म्हणजे दिव्यांगासाठी विशेष करून या इथे आम्ही जॉब फॅसिलिटी म्हणजे जॉब इंटरव्ह्यूज वगैरे आम्ही ठेवलेले आहे आणि यामधून सिलेक्ट होणं झालेल्या दिव्यांगांना नक्कीच जॉब मिळाल्यानंतर स्वतःच्या कमाईवर आपण कसं जगू शकतो याकरता आम्ही दिव्यांगांना सक्षम कसं करता येईल याकरता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तसेच दिव्यांगासाठी जे इलेक्ट्रिक व्हेकल आहे त्यांचे मेझरमेंटसुद्धा या ठिकाणी घेतले जाणार आहे आणि काही दिवसानंतर म्हणजे एक दीड महिन्यानंतर पुन्हा आम्ही ते डिस्ट्रीब्यूट इथे होणार आहे. त्याकरता फ फ्रेंड्स फाउंडेशन यांनी जे या यांच्या उपक्रम जे चालू आहे ते अति सुंदर आहे आणि यातून नक्कीच दिव्यांगाला सक्षम होण्यासाठी खूप खूप मदत मिळणार आहे. त्याकरता मी फ्रेंड्स फाउंडेशन यांना खूप खूप धन्यवाद देते.
शिबिर हे खूप महत्त्वाचं आणि योगायोगानं खूप चांगला दिवस आलेला आहे. आणि याआधी इथे भरपूर शिबिर झाले, पण हे अपंगाच्या बाबतीत कॅम्प आणि शिबिर आजपर्यंत भरवलं नव्हतं. ते या सरांनी फ्रेंड्स फाउंडेशनतर्फे इथं आयोजित केलेलं आहे. ही खरोखरच चांगली गोष्ट आहे व सर्व याचा उपयोग सर्व अपंगांना होईल व या ही जागा सर्वांसाठी शिबिरासाठी वगैरे आम्ही देणार आहोत. त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा.
नमस्कार, माझं नाव स्वाती काटे आहे. मी इथं मुंबईमध्ये राहते आणि मी इथं जॉबसाठी आलेली आहे आणि माय फ्रेंड्स फाउंडेशन खूप चांगला आहे की ते आमच्यासारख्यांना जे जॉबसाठी हे करतात, त्याच्यामुळे मी त्यांचे खूप आभारी आहे आणि धन्यवाद देते. Thank you.
Hi guys, I am Pooja Chaudhary और मैं बास्केटबॉल प्लेयर हूँ। और जो न्यू मोशन व्हीलचेयर मिलेगी तो मैं जोमेटो भी करेंगे और बास्केटबॉल जो मैं प्रैक्टिस करने के लिए जाती हूँ उसमें भी मेरे को बहुत इशू मिलता है। तो कहीं जाना दस किलोमीटर पंद्रह किलोमीटर जाना होता है और ऑटो वाले हमको पिक नहीं करते जल्दी। तो ये हमको न्यू मोशन व्हीलचेयर मिल जाएगी तो हम खुद का काम खुद कर सकते हैं और कहीं भी जाना हुआ तो किसी की हेल्प लेने की कोई ज़रूरत नहीं है। हम खुद पे दम पे खड़े होके करके दिखाएंगे। और जो न्यू मोशन व्हीलचेयर पे मेहनत करेंगे ना, काम करेंगे तो जोमेटो पे खुद पे परिवार को डिपेंड नहीं करेंगे, खुद के पेमेंट पेमेंट से खुद का जीवन आगे खुद का खर्चा उठाएंगे और घर वालों को भी दो पैसे उनको भी देंगे, तो हम उनके नहीं रहना है। और मैं स्टेट लेवल पे पहुंच चुकी हूँ और मैं संडे के दिन मेरे और मैच है, तो उसके लिए कि हम कहीं कहीं जाना होता है तो मैं ट्रैवलिंग हार मान चुकते हैं हम, ठीक है। वहाँ पर कोई इशू मिलता नहीं है, कभी सीढ़ी उतरना पड़ता है, कभी किसी की हेल्प लेनी पड़ती है। तो न्यू मोशन व्हीलचेयर मिल जाएगी तो हम आ, जा सकते हैं। हमको ट्रेन पे ट्रेन में सफ़र करने का कोई दस किलोमीटर होना करना पड़ता था, तो हम न्यू मोशन व्हीलचेयर से आसानी से कर, कर पाएंगे। ये।